माणसाच्या गर्दीला पोटात घेत असलेल्या मुंबई व परिसरात दररोज कचऱ्याचे ढीग वाढत आहेत. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, वसई विरार, अलिबाग सगळ्याच ठिकाणी कचऱ्यानं गंभीर स्वरूप धारण केलंय. याची विल्हेवाट कशी लावावी हा गहन प्रश्न आहे. त्यामुळे नागरिक आणि प्रशासन चिंतेत आहेत. अनेक उपाय केले जात आहेत, तरीही भविष्यात ही समस्या काय रूप धारण करेल हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. चला जाणून घेऊया नक्की समस्या काय आहे. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. राज्यातील निम्मे लोक शहरात वास्तव्य करतात. आज मुंबईच्या चोहोबाजूनी लोकसंख्येचा विस्फोट होतोय, त्याच प्रमाणात कचराही फुगत आहे. हे वास्तव विसरून कसं चालेल? मुंबईमध्ये कचरा समस्या सोडवण्यासाठी दरवर्षी तब्बल तीन हजार कोटींपेक्षा अधिक खर्च केला जातो. मुंबईत दररोज निर्माण होणाऱ्या साडेसहा हजार टन कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी कांजूरमार्ग, देवनार, गोराई आणि मुलुंड ही चार डम्पिंग ग्राउंड उपलब्ध होती. यातील गोराई आणि मुलुंडची क्षमता संपले. सध्या देवनार आणि कांजूरमार्ग ही दोनच डम्पिंग ग्राउंड आहेत. मात्र इथं योग्य प्रक्रियेचं पालन होत नाही असं स्थानिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे विक्रोळीपासून मुलुंडपर्यंतच्या नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आहे. वसई विरार शहरात जमा होणारा कचरा हा वसई पूर्व भागातील भोयदापाडा येथे असलेल्या डम्पिंग ग्राउंडवर टाकण्यात येतो. इथं दररोज सहाशे मेट्रिक टन कचरा जमा होतोय. मागील अनेक वर्षापासून इथं कचऱ्याचे डोंगर उभे आहेत. या भागातील नागरिक कचऱ्याची दुर्गंधी आणि लागणाऱ्या आगीच्या धुरामुळे त्रस्त आहेत. मीरा भाईंदरमध्ये दररोज चारशे टन कचरा तयार होतो. या कचऱ्याची विल्हेवाट उत्तन इथं लावली जाते. इथंही कचऱ्याचे डोंगर तयार झालेत. त्याची विल्हेवाट लावण्यासाठी आत्तापर्यंत कोट्यावधी रुपये खर्च केले, मात्र डोंगर काही कमी होत नाही. तर तिकडे कचऱ्याची विल्हेवाट कशी लावावी हा मोठा प्रश्न ठाणे महानगरपालिकेसमोर उभा आहे. नागरिकांच्या विरोधानंतर भंडारली इथं कचरा टाकणं बंद केलं. ठाणे महापालिकेचा दिवसेंदिवस विस्तार होतोय, त्यामुळे कचरा मोठ्या प्रमाणात वाढतोय. सध्या भिवंडी तालुक्यातील अतकोली इथं कचरा प्रक्रिया केंद्रात कचऱ्याची विल्हेवाट लावली जाते. आधारवाडी डंप ग्राउंड बंद करून कल्याण डोंबिवली महापालिकेनं उंबर्डी आणि बारावे येथे ओला आणि सुका कचरा टाकण्यासाठी स्वतंत्र प्रकल्प सुरू केले. मात्र क्षमता कमी असल्याने संपूर्ण कचऱ्याचं वर्गीकरण होत नाही. या भागातही दररोज कचरा वाढतोय. ही समस्या कशी सोडवावी असा प्रश्न पालिकेसमोर आहे. कोट्यावधी रुपये खर्च करूनही कचरा व्यवस्थापन चांगल्या प्रकारे करण्यामध्ये अलिबाग महानगरपालिकेला यश आलेले नाही. वाढत्या कचऱ्यामुळे अलिबाग शहर बकाल होतंय. शहराबाहेरच्या जागेत कांदळवनाच्या ठिकाणी कचरा डंप केला जातो. यामुळे येथील कांदळवन जंगल धोक्यात आले. नवी मुंबईतील कचरा तुर्भे येथील डम्पिंग ग्राउंडवर टाकला जातो. शास्त्रोक्त पद्धतीनं इथं कचऱ्याची विल्हेवाट लावली जाते, पण दुर्गंधी आणि इतर आरोग्याच्या समस्या निर्माण होत असल्यानं येथील नागरिकांनी हे कचरा केंद्र बंद करण्याची मागणी केली. या ठिकाणी दररोज कचरा वाढत आहे. त्याचं वर्गीकरण कसं करावं ही समस्या प्रशासनापुढे आहे. आता प्रशासन असे कोंडीत सापडलेले असेल तर सामान्य जनतेनं करायचं काय? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.